मी रोहिणी भोईर zanzanit recipes channel तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय गोकुळाष्टमी निमित्त श्रीकृष्णाचा प्रसाद. आपण हा गूळ घेतलाय, अर्धी वाटी गूळ घेतलाय, अर्धी वाटी खोबरं घेतलं, दोन चमचे मी मनुका घेतल्यात, दोन चमचे मी काजू घेतलेत मोठे चमचे, आणि चार इलायची घेतले, दोन चमचे मी बदाम घेतलेत. दीड वाटी पातळ पोहे घेतलेत आपण. हे साफ बीफ करून आणलेत आपण चाळून वगैरे, आता साफ करून घेतलेत. आता कसं करायचं आपण तिथे बघू. आणि ही
थांब, हे सगळं ना तुम्हाला मोजून दाखवलंय म्हणून एकाच ताटात दाखवलं, कारण आम्ही पहिले मोजून घेतलं होतं. तर ही दीड वाटी पोहे आहेत आपले आणि याच्याबरोबर ही
एक दीड चमचा आपण खसखस घेणार याच्यातून. आपण याच्यात दोन चमचे तूप टाकलेलं आहे. आता आपण बदाम टाकूया, काजू टाकतो, मनुका टाकतोय. बघा, पातळ पोह्यामध्ये जरासं पाणी मारून पोहे धुते, जास्त पातळ नाही करायचे.
हम्म.
आता आपण इथे गूळ, खोबरं, खसखस, ड्रायफ्रूट सकट ते पण भाजून घेऊया. तर आपण ते टाकून घेतलेले.
आता आपण इथे भिजवलेले जे पोहे आहेत ते घालूया. आपण इथे पातळ पोहे यूज केलेत आणि जास्त भिजवायचे नाही, हलके थोडं पाणी मारायचं आहे आपल्याला. आता छान मिक्स करून घेऊया.
इलायची टाकतो आपण. तो आपला प्रसाद तयार आहे. हे बघा, मस्त छान झाला एकदम सुटसुटीत. आता आपण डिशमध्ये काढूया सर्व करायला.
हम्म.
तर या गोकुळाष्टमीला तुम्ही सुद्धा हा प्रसाद बनवा आणि श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवा, प्रसाद दाखवा आणि एन्जॉय करा. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपीला शेअर करा. धन्यवाद. zanzanit recipe चॅनलतर्फे तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय. जय श्रीकृष्ण.